हाय, हे बघा, आज आम्ही का नाही बाळाला दर्शनासाठी घेऊन आलेलो होतो. तर महादेवाचं एक मंदिर आहे छान असं, दर्शनासाठी आलेलं आहे.
माझ्या मामाच्या गावाला हे मंदिर आहे.
हे रुद्राच्या मामाचं गाव आहे, इथे आम्ही दर्शनासाठी आलेलो आहे. हे बघा, तुम्हाला आता मंदिराचा परिसर दाखवते.
इथे आमचे
हे बघा, इथं बाबाजींचा पुतळा आहे.
त्यांनी
हे बघा, इथं असा अग्निकुंड आहे, बघू शकता तुम्ही. हा सर्व मंदिराचा परिसर आहे. इथं असं बसण्यासाठी बाकड्यांची व्यवस्था केलेली आहे. इथं अशी खूप मोठी अशी घंटा आहे. हे बघा, इकडे मुलांचं क्रिकेट खेळणं सुरू आहे. बघा कसला भारी परिसर आहे. बघा बघा किती सुंदर परिसर आहे बघा. आणि स्वच्छता तर बघा किती छान आहे मंदिराची, बघू शकता तुम्ही. हे बघा, इथं रुद्र बसलेला आहे. रुद्र सीडीवरून वरती चाललेला आहे बघा. हे बघू शकता तुम्ही.
वरती नाही, खाली येलोय.
हे मंदिर सगळं असं दगडी याच्यात बांधकाम आहे बघा मंदिरांचं, तुम्ही बघू शकता. पहा किती सुंदर असं मंदिर आहे. हेमाडपंथी मंदिर म्हणतात याला, हेमाडपंथी मंदिर आहे, हेमाडपंथी. हे बघा, आपण आता मंदिरात आलेलो आहोत. बघू शकता तुम्ही किती छान मंदिराचं असं काम केलेलं आहे. हे बघा, हे बघा, हे नंदी दाखवते तुम्हाला, किती मोठा नंदी आहे बघा. हे बघा, तुम्ही बघू शकता नंदी, बघा किती छान कलर वगैरे दिलेला आहे मंदिराला. हे बघा, खांब पण किती मोठे मोठे आहेत मंदिराचे. हे बघा, इकडे काय चाललंय बघा, बाळाला घेऊन मावशी उभी आहे बघा त्याची. बाळ बघा मंदिरात आल्यावर किती शांत आहे. हा, किती शांत आहे बाळ. हो, बोलतोय तू. हे बघा, हे बघा, इथे असं बघा कासव आहे, इकडे असा गणपती आहे, इकडे अशी दत्तात्रयाची मूर्ती आहे. हे बघा, इकडं आईची पूजा झालेली आहे मंदिरातली. हे बघा, तुम्हाला महादेवाची पिंड दाखवते आता, साळुंका म्हणतात त्याला. किती छान आहे.
काकी मारायला गेला घ्या.
आजी चल रे.
नको बाई, घरी गेल्यावर आपल्या वाघाला आता थंडीचं नको बाबा, बेजार करू लेकराला.
बघा सगळं दाखवते मंदिर. हे बघा, इथे अशी पालखी आहे, किती छान आहे बघा. याच्यामधून श्रावण महिन्यात वगैरे महादेवाची पालखी निघते. ही महादेवाची पालखीसाठी अशी तयार केलेली आहे. हे बघा किती सुंदर परिसर आहे बघा हा सगळा. हे बघा, रुद्राचं कसं चाललंय खेळ बघा, किती छान. बघा इथं मंदिरात असं छान असं एक झुंबर आहे बघा. इथं आम्ही सगळ्यांनी दर्शन वगैरे घेतलेले आहेत. तर जातोय आम्ही घरी निघायला. बाहेरचा परिसर दाखवते तुम्हाला. चला, झालं का दर्शन? झालं का पिल्लूचं दर्शन?
चला घरी, चला चला
चला चला चला. आता मंदिराचा व्ह्यू बघू आपण कसं आहे बघा. बघा कसलं भारी दगडी बांधकाम आहे सगळं मंदिराचं. रंगोटी पण किती छान केलेली आहे बघा इकडे. हे इकडे अशी झाडे आहेत परिसरामध्ये सगळी. हे बघा किती मोठं अशोकाचं झाड आहे सुंदर असं. रुद्राचं काय चाललंय बघा. रुद्र आमच्या पुढे पुढे चाललाय, तो दाखवतोय तुम्हाला परिसर कसा आहे. तर बघा मंदिराला असे गेट बसवलेले आहेत, 3 गेट आहेत, दोन साईडने दोन, समोरून एक.
सर्वजण इकडे बघा, सर्वजण हे बघतात. चांगला असा नजारा.
हे बघा इकडे असं चिंचेचं मोठं झाड आहे. आणि इथे
सर्वजण ऐकू शकत.
हे तुम्ही बघू शकता, इथे गोमुख आहे, गोमुख. इथं परिसर बघूया आपण. कसलं भारी मंदिर दिसतंय ना हे सगळं.
मला तर नाही दिसत.
हे बघा किती सुंदर अशी नक्षी केलेली हत्तीच्या याची. किती सुंदर मंदिर आहे बघा हे. हे बघा किती सुंदर फुले आहेत बघा हे.
इथून जायचं तिथं आणि तिकडून जायचं वरती. सर सर सर
रुद्राचं काय चाललंय बघा इकडे.
फक्त इथून ते वरती
काय करतोय रुद्र तू? काय दाखवतोय मावशीला?
मला वरती चढायचंय. चल जा
वरती कशाला जातोय? जाऊ नको वरती तू रुद्र, वरती जाऊ नको तू, चल.
मावशी.
आई पटकन नको.
रुद्र काय करतोय बघा. रुद्र तू काय करतोय?
वरती चढतोय.
वरती चढू नको तू बाळा, चढायला येत नाही तुला वरती.
आई बाबा तिकडं.
नको चढू बाळा, पडशील तू.
इकडं चल जा.
हे बघा रुद्रचं काय चाललंय इकडं, काय करतोय बघा रुद्र, कुठं चढतोय बघा. मस्ती चालली रुद्रची मस्ती. हे बघा किती छान छान आहे सगळं इकडं बघा कसं चाललंय रुद्रवरती.
आणि सर्वजण ऐका, इथं पाय ठेवायलाही खूप सोपे, पण चढायचं खूप अवघड वाटत.
हे बघा सुंदर सुंदर झाड आहे तशी,
आयडी
किती सुंदर झाड आहे ती बघू शकता तुम्ही. हे जास्वंदाचं झाड आहे, इकडं क्रिसमस ट्री,
माझा गण पांगला कर माझा.
हा कसला भारी मंदिर आहे.
काढ ना पांगला तिथलं.
हे बघा आता आम्ही आलेलो आहे विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये.
मम्मी हे पाणी त्यात टाकू का? ते कलशात, ते कलश थोडं वाळून गेलं मग टाकू का?
हे बघा, हे बघा तुम्हाला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती दाखवते.
आ मम्मी, दीदी हे पाणी कलशामध्ये टाकू का?
मंदिर सध्या बंद आहे त्यामुळे काही दिसत नाहीये, गेट बंद असल्यामुळे. हे बघा रुद्र काय करतोय बघा इकडे, रुद्राचं काय चाललेलं आहे. इकडे पण महादेवाची पिंड वगैरे आहे.
मग सगळं टाकू का ग? मग सगळं टाकू का? सगळं टाकून दिलं. हा.